श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना आज मी तुम्हाला आपल्या दरवाजाचा उंबरा असतो, मी आज त्याची पूजा कशी करायची, त्याला हळदीचा लेप कसं लावायचा हे विषयी सांगणार आहे. प्रथम मी पूर्ण थाट करून घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये फुलं, हळदीची वाटी ठेवलेली आहे, हळद कालवून, धूप, दिवा, अगरबत्ती, हळदी कुंकूचं करणं हे ठेवलं आहे. हळदी अगोदरच कालून ठेवलेली होती, ती मस्तपैकी छान आपल्या उंबऱ्याला, उंबरा अगोदरच मी धुवून घेतलेला होता, स्वच्छ पुसून घेतलेला होता आणि हळदीचा लेप छानपैकी त्याला मी करून घेतला आहे.
किती आजारी पडायचं पत्रा बसवला ना.
पूर्ण पूर्ण साईडने ज्या आपल्या साईडच्या बाहेरच्या आणि मधल्या कडा असतात उभ्या, त्याही तुम्हाला व्यवस्थितपैकी लावून घ्यायच्या आहे. आणि हे शुक्रवारीच तुम्हाला करायचं आहे. शुक्रवारी महालक्ष्मीचा हा वार आहे. छानपैकी हे बघा किती मस्त मी पूर्ण लेप हळदीचा लावून घेतला आहे. आता मधोमध तुम्हाला एक छोटासा स्वस्तिक किंवा कोणत्याही तुम्ही छोटीशी रांगोळी काढायची आहे त्या उंबऱ्यावरती, जी तुम्हाला स सुटे आपलं सेट काय सुटेबल होईल ती, जी तुम्हाला तुम्हाला काढता येईल हाताने, तर चांगलीच गोष्ट आहे. मी तर छापानेच काढते नेहमीच. हे बघा छानपैकी स्वस्तिक काढलेलं आहे मी आता. आणि मस्तपैकी आता मी आता फुलं ठेवून घेते. जी लक्ष्मीची आपण पावलं लावलेली आहेत ते कोपऱ्यावर, ते दोन्ही कोपऱ्यांना फुलं ठेवून घ्यायच्या आणि फुलं हे तुम्हाला बाहेरच्या बाजूने ठेवायचे आहे,
ते तुम्ही रेकॉर्डिंग करणार सांगायचं.
नाही तुला सांग.
मधल्या बाजूने ठेवायचे नाही आहे.
हा, <laughs> नाही मला पण माहिती ते.
हे बघा अशापैकी मस्त तुम्ही फुलं सगळीकडे ठेवून घ्या. जास्त काही तुम्हाला हे करायचं नाही आहे, थोडक्यात थोडं आपलं. नंतर मस्त मग नंतर तुम्ही हळदी आणि कुंकू वाहून घ्यायचं आहे.
डायरेक्ट मग असा ठेवतो.
फुलं तुमचे पूर्ण वाहून झाल्यावरती मला बरेचसे फुलं भेटले होते इथलेच.
हा, हे तरी दाखवा मग.
नंतर मी हळद आणि कुंकू पहिले स्वस्तिक पण टाकून घेतले आणि मग नंतर एक एक करून दोन्ही साईडला लक्ष्मीच्या पावलांवरही वाहून घेतला.
काही एवढं
आणि मग
चालू केलं.
तुम्हाला धूप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे.
हम्म.
धूप पूर्ण उंबराला तुम्हाला दाखवायचं आहे, जेणेकरून आपला जो उंबरा जर प्रसन्न असला तर आपली दारामध्ये येऊन उभी असलेली लक्ष्मी माता उंबऱ्याला बघूनच घरामध्ये प्रवेश करते. तर हे बघा आता धूपही लावून झाले, आता मी दिवाही लावून ठेवला आहे. आता दिवाही वळून घेणार आहे. दिवा ओळून झाल्यावर तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला
तुमचा चेहरा पण येऊ द्यायचा आहे का?
येत असेल तर येऊ दे.
नाही, मी घेतला नाही आहे, मग सांगणार तसं आता येईल मग तुम्ही कुंकू लावताय स्वतःला.
स्वतःलाही हळदी कुंकू लावायचा आहे. आणि नंतर तुम्ही हळदी कुंकू लावून झाल्यावर तिथे त्या उमत्र्याला नमस्कार करायचा आहे, पाया पडायचे आहे आणि म्हणायचं, हे लक्ष्मी माते, अशीच माझा उमत्रा बघून तू माझ्या माझ्या घरामध्ये प्रवेश कर, तुझी अशीच पावले माझ्या घरामध्ये उमटून.
घेऊन ये जा. मी मी करते जा.